नळवा रस्त्यावरील बोगद्याची डोकेदुखी कायम. बोगद्यात साचले गटारीचे पाणी. 12 महिन्यातून 10 महिने बंद असतो नवीन बोगदा. रेल्वे प्रशासन, नगरपालिका प्रशासन एकमेकांकडे बोट दाखवतात, मात्र कायमस्वरूपी सोल्युशन निघत नाही. नंदुरबार शहरातील नळवे रस्त्यावरील रेल्वे बोगद्याखाली अनेक दिवसांपासून पाणी साचले आहे. बरेच दिवसापासून पाऊस देखील झालेला नाही, तरी देखील एका बोगद्यात गटारीचे घाण पाणी साचल्यामुळे रेल्वे पट्ट्यापलीकडील रहिवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून रेल्वेच्या यापूर्वी एक बोगदा होता, दोन बोगदे करण्यात आले, दुसरा बोगदा मात्र सुरू केला तेव्हापासूनच पाणी साचलेले असल्यामुळे बंदच असतो. 12 महिन्यापैकी 10 महिने हा बोगदा बंद असतो. रेल्वे पट्ट्यापलीकडे शहरातील सुमारे 30% वसाहती आहेत. या नागरिकांना बोगद्याचा वापर करावा लागत असतो. मात्र बोगद्यात पाणी साचले असल्यामुळे एकच बोगदा सुरू आहे. त्यामुळे वाहनधारकांना बऱ्याच वेळ ताटकळत उभे राहावे लागते. या ठिकाणी अनेकदा वाहतूक ठप्प होत असते. प्रशासन यावर उपाययोजना करण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. वरवर मलमपट्टी करण्यात येते, मात्र कायमस्वरूपी असे काम होत नाही. या ठिकाणी कायमस्वरूपी तोडगा काढून दोन्ही बोगदे सुरू राहावे यासाठी प्रशासनाने काहीतरी हालचाली कराव्या, अन्यथा कोट्यावधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला हा बोगदा कुणाच्याही उपयोगात येणार नाही, असा सवाल संतप्त नागरिक करीत आहे. सध्या पालिका निवडणूक सुरू आहे, त्यामुळे या भागातील सर्वच उमेदवारांना या मार्गाचा वापर करावा लागत आहे. त्यांना देखील याचा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात एका उमेदवाराने सोशल मीडियावर पोस्ट देखील केली आहे.